मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मान तालुक्यातील वरकुटे मलवडी येथील जागृत देवस्थान असलेल्या मरिआई देवीच्या यात्रेला गुरुवार 17 जुलैपासून प्रारंभ होत आहे. ही यात्रा 2 दिवस चालणार आहे. या यात्रेला वरकुटे मलवडी आणि परिसरातील लाखो भाविक येत असतात, अशी माहिती देवीचे पुजारी नामदेव नरळे यांनी दिली आहे. गुरुवारी सकाळी 10 वाजता देवीचा गाडा आणणे, देवीची पूजा, देवीची पुष्प सजावट, देवीचे दर्शन, आरती, पोतराजांचा कार्यक्रम आणि देवीच्या पालखीची भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. शुक्रवार 18 जुलै रोजी देवीची पूजा, पुष्प सजावट, देवीचा मानपान नैवेद्य, वरकुटे मलवडी, महाबळेश्वरवाडी, बनगरवाडी, कुरणवाडी, खरातवाडी या गावच्या गजीढोलांचा कार्यक्रम आणि सायंकाळी महाप्रसाद इत्यादी कार्यक्रम पार पडणार आहेत. तरी सर्वांनी यात्रेस येऊन सहकार्य करावे असे आवाहन पुजारी नामदेव नरळे यांनी केले. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.